घरात धान्य असताना जर जी स्त्री आपल्या पतीला भोजन देत नाही, काय घरामध्ये धान्य असताना जी स्त्री आपल्या पतीला भोजन देत नाही तिला वाघिणीच्या जन्मात जावं लागतं. कशाच्या जन्मात जावं लागतं? वाघिणीच्या जन्मात जावं लागतं. आणि आई वडिलांना जो त्रास देतो त्याला माकड व्हावं लागतं. ते हरणीनं सांगितलं पहिल्या की इथले पाप माझ्या याच्यावर राहील. आणि मग त्या व्याधाने सांगितलं तू पाणी पिऊन जाऊ शकते. थोडा वेळ झाला, पुन्हा तिच्या ज्या सवती पुन्हा दुसऱ्या नंबरची हरिण तिथं आली. दुसऱ्या नंबरची हरिणी सुद्धा व्याधाला त्यांचं बोलणं झालं. तीही ना सांगितलं की बाबा वेळ थोडा कमी असल्यामुळे मी कमी वेळेमध्ये कथा सांगतोय. दुसऱ्या हरणीनं पण सांगितलं मला पाणी पिऊ द्या. तिनं पाणी पिण्यासाठी केलं, पण त्या व्याधानं तिनं सांगितलं की तू तू पण नाही तिच्यासारखे बोलते. तिने व्याधानं सांगितलं, हरिण बोलतो म्हणजे माझ्याची गोष्ट थोडी. दुसऱ्या हरणीनं सांगितलं मी माझ्यावर कोणकोणते पातक होईल. भावा भावात जर कधी भांडण कधी जर झालं तर ते माशाच्या जन्मात जन्माला येते, ते माझ्यावर पातक बसत. गर्भपात करणारी जी स्त्री ते पुढल्या जन्मामध्ये वांज होईल. गलती नसताना गलती नसताना आपल्या स्त्रीला जर कधी पतीने मारलं त्याला अर्धांगी वायू होतो. काय होतं? शिवपुराणात सांगितलेलं आहे, आपल्या पतीला जर गलती नसताना, पत्नीची जर गलती नसताना जर तिला कधी मारला गेलं ना तर त्या व्यक्तीला अर्धांगी वायू होतो. हे शिवलीलामृत मध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. आणि आपण म्हणतो बाबाला त्यांना अर्धांगी वायू झाला, पण आपण आईला कुठे विचारलं की बाबा आपल्या आईला मारत होते म्हणून? त्या प्रश्नाचं उत्तर इथं दिलेलं आहे शिवलीलामृत मध्ये. म्हणून विनाकारण आपल्या स्त्रीला कधी मारू नये, कधीच मारू नये. सुतकाचं अन्न जो खाईल, सुतकाचं जो अन्न खाईल तो व्यक्ती रोगी होईल. एवढे सारे पाप माझ्या माती पैसत. हे कोणा सांगितलं? दोन नंबरच्या हरणीना. तीन नंबरच्या टायमाला हिरण्य हिरण्य राक्षस येतो मृगाच्या जन्मात. आपण त्याला काय म्हणतो? हरणीच्या काय म्हणतो आपण? काय म्हणतो आपण याच्या मृगाला काय म्हणतो? हरणीला? हा, त्यांना सांगितलं की बाबा मी जर पाणी पिण्यासाठी जर काही गेलो तर मला एकदा माझ्या पत्नींना त्यांना भेटून येऊ दे. हा, माझ्या मुलांना त्यांना भेटून येऊ दे. जर मी जर कधी भेटून आलो नाही तर माझ्या याच्यावरले पापा वगैरे समजून भरपूरशा काही गोष्टी सांगितल्या. मी तुम्हाला मोजका सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की काय झालं, आपलं शिव शिवपुराण कथा ग्रंथ चालू आहे, पण आज.